जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, मागील अ, अंदाजाच्या व्हिडिओमध्ये आपण दोन तीन दिवसाचा अंदाजाचा घेतला आहे. तर आज बावीस जून आहे.
हं. हं, हं.
तर वातावरण कसं राहील, आजच्या भागात कोणकोणत्या भागात पाऊस पडेल, त्याबाबत सविस्तर शेतकऱ्यांना माहिती द्यावी.
हो, आज अ, मागच्या दोन तीन दिवसापासून तुम्हाला एक रेकॉर्डिंग दिले आहे. त्यामध्ये पुढील चार पाच दिवसात जो पाऊस सांगितला आहे, बावीस ला अ, विदर्भाचा भाग, खानदेशचा भाग आणि म- मराठवाड्यातले काही तुरळक भाग आणि मंगळवार बुधवार म्हणजे तेवीस चोवीस सोमवार तेवीस चोवीस जे भाग आहेत तर या भागात देखील पाऊस वाढणार आहे. पण आजची कंडिशन जर आपण पाहिली तर आजही तारीख चांगली आहे. तर आजच्या तारखेला दुपारनंतर काही ठिकाणी हा पाऊस सक्रिय होणार आहे. तर ते भाग बघूयात. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्ये काही ठिकाणी हा पाऊस सक्रिय होईल. आजची मर्यादा जी आहे ती कमी आहे. बुलढाण्यासाठी बरी आहे. बऱ्याच भागांमध्ये धारा उतरणं ही दुपारनंतर घडेल. आणि जसं की जिंतूर पट्टा जो आहे, वाशिम हिंगोली जो पट्टा आहे, ही बावीस जून जी आहे ती सुरुवात करणारी आहे, कारण की तेवीस चोवीस पंचवीसची व्याप्ती बरी राहणार आहे या भागामध्ये. आणि हा जो जोर आहे, हा जो पट्टा आहे, हा पश्चिमेकडनं वारे येत असताना सुद्धा धारा उतरण्याची जी क्षमता होणार आहे ते ऐंशी मायक्रॉन ढगांच्या बाष्पकणांची जाडी असल्यामुळे, त्यामुळे आज जो पाऊस पडणार आहे तो नागपूरच्या मोजक्या भागांमध्ये, हिंगोलीमध्ये काही ठिकाणी आणि जे काही पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी. पण हे वातावरण जे आहे झालटे सर, हे उद्यापासून थोडं आणखीन वाढतंय, ज्यामध्ये नागपूर बरं आहे, छत्रपती संभाजीनगर बरं आहे, त्यानंतर नांदेडची, हिंगोलीची, वाशिमची जी परिस्थिती आहे पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना ती सुधारते आहे. आणि याचा जो व्याप आहे, जोर जो आहे तो बऱ्यापैकी नागपूर, चंद्रपूर, गोंदिया यांना यांना सुद्धा आहे. पण जी काही म-, मंगळवारची तारीख आहे ही लातूर, जालना, बुलढाणा, त्याचबरोबर धाराशिव, आणखीन अहिल्यादेवी नगर पट्टा, सोलापूर, नांदेड, हिंगोली, वाशिम म्हणजे एक मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना दमदार हजेरी लावणारी कंडिशन आहे.
हा सर.
हम्म. त्यामुळे हे जे काही आजचा आणि उद्याचा दिवस आहे हा मोजक्या प्रमाणात जरी असला, तुम्ही फक्त मंगळवार ध्यानात ठेवायचा आहे, कारण की मंगळवारी अशा मोठ्याच्या मोठ्या लेअर येणार आहेत, फुगाऱ्यामागे फुगरे येणार आहेत, बाष्पसंख्या याच्यामध्ये वाढणार आहे.
हा सर.
हम्म.
ठीक आहे.
आणि बुधवारच्या दिवशी वातावरण आणखी तीव्रतेने असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची नाही.
हा सर, आजची जी पावसाची व्याप्ती राहील ती किती टक्के राहील आणि सर पावसाचा जोर कसा राहील आजचा, म्हणजे मध्यम स्वरूपाचा आहे का?
आता हे जे वातावरण आहे ना, आता काल जे झाले एकवीसला, त्याच्यामधून थोडं मोठं आहे.
हां सर.
तुमच्या भागात काही ठिकाणी पडलाय, लोणारला वगैरे वगैरे, अ, जालन्याच्या पण तालुका परिसरात पडलाय, इकडे मंठ्याच्या खाली उत्तर भागामध्ये पडलाय. तर याचे जे स्वरूप आहे सध्या हे मोजके भाग येत आहे. आजचं आणि कालचं जे आहे ते सेम आहे. उद्यापासून परत एकदा खानदेश, छत्रपती संभाजीनगर वाढत आहे. पण जी चोवीस तारीख आपण शेतकऱ्यांना देतो ना, ही खूप चांगली आहे. तेवीस पासून सुरुवात करेल संध्याकाळच्याला आणि चोवीस पंचवीस मराठवाडा विदर्भ जवळपास ह्या दोन तीन दिवसामध्ये तो सत्तर टक्के घेईल असा अंदाज आहे. आणि तीस टक्क्यामध्ये काय होईल, पिंडुकणी बारीक सारीक हा जो काही पाऊस आहे आधार देणारा असं राहील. आता मग दहा वीस टक्के सुटले तर तो आता भाग वेगळा राहिलाय, कारण की सर्वदूरची व्याप्ती नाहीये. पण व्याप्ती अशी आहे की पेरलेल्या शेतकऱ्यांना नक्की याच्यामध्ये जीवदान मिळेल. आठ दिवस तरी पावसाची गरज पडणार नाही या सापक्या शिपक्याच्या ओली ओलीपासून.
हा, म्हणजे मंगळवारी जास्त जोर असणार आहे म्हणजे आणि
हा, मंगळवारी.
बरं बरं नक्कीच.
हम्म, हम्म,
म्हणजे हा जो आहे तो पूर्ण अंदाज आहे म्हणजे आजच्या दिवसाचा आणि पुढील दोन दिवसाचा देखील.
हम्म, हम्म.
हा सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना काय संदेश द्याल मग आता?
आता फक्त एवढाच संदेश देईल मी की आता जे काही आतापर्यंत जे काही पेरण्या थांबल्यात किंवा ज्यांचे झाले नाहीत त्यांच्यासाठी तर हे योग्यतेचं वातावरण नाहीये.
हां.
ज्यांच्याकडे पाणी असेल पाण्यावरती उगवणं हे काम चालू द्या. पण ज्यांच्या पेरण्या झाल्यात, माल उगून वर आलाय आणि असं वाटतं त्यांना की दुबार पेरणीचं संकट येते की काय, अं, त्या दिवसात पाऊस नाही आला तर, तर हे संकट जवळपास पंच्याण्णव टक्के टळण्याचे चान्सेस जास्त आहेत. म्हणजे अं, जसे की चंद्रपूर, गोंदियाचे भाग आहेत तिथे सुद्धा भीती नाही. तर उगून वर आलेल्या शेतकऱ्यांना तर हा जवळपास शंभर टक्के आधारच मिळणार आहे.
हो सर, नक्कीच.
हम्म. तर अशी परिस्थिती आहे. मंगळवार आणि बुधवार हा सर्वाधिक जास्त व्याप्तीचा दिवस आहे.
सर आणि शेतकऱ्यांना सांगेल नक्कीच आपले जर काही प्रश्न असतील तर अ, फेसबुकवर लाईव्ह होत असते.
हम्म. हम्म, हम्म.
फेसबुकवर जाऊन तुम्ही तोडकर हवामान अंदाज सर्च करू शकताय. जास्तीत जास्त शेतकरी तिथे जाऊन आपले थेट प्रश्न विचारू शकतात.
हम्म, हम्म. नक्कीच, नक्कीच.